काळ्या खाणीतलं जे पाणी आहे त्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात ई कोलाय ई कोलाय हा जीवजंतू मानवी विष्ठेमध्ये असून विष्ठा मिश्रित पाणी या काळ्या खणीमध्ये आहे. गावाची घाण अंगावर उडवून घ्यायचा हा प्रकल्प आहे, त्याच्यासाठी पैसे मोजायचे. हा खरोखरच पर्यावरणपूरक प्रकल्प आहे का याचं उत्तर महापालिकेने द्यावं.
येणारी महापालिकेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आम्ही काहीतरी सांगलीकरांसाठी मनोरंजनासाठी करतोय, आपल्याला काहीतरी करतोय म्हणून दाखवायसाठी हा उद्योग हा पालकमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन करून.
नमस्कार. Sangli मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे विद्यमान आयुक्त सत्यम गांधी यांचा ड्रीम प्रोजेक्ट असणारा जो प्रोजेक्ट आता आपण पाठीमागे पाहू शकताय, आपण सांगलीतील काळ्या खणीवर सध्या उभे आहोत आणि या काळ्या खणीवर सुमारे दीड कोटीपेक्षा जास्त रुपये खर्च करून हा कारंजा उभा करण्यात आलेला आहे. परंतु Sangli साडेआठ कोटींपेक्षा जास्त या ठिकाणी खर्च करण्यात आलेला आहे आणि परंतु एवढे पैसे खर्च करूनही हा जो प्रोजेक्ट आहे आता वादाच्या भोवऱ्यात अडकलेला आहे, कारण हा प्रोजेक्ट हा बेकायदेशीरपणे करण्यात आलेला आहे. या ठिकाणी जे पाणी आहे ते मलमूत्र मिश्रित पाणी आहे आणि त्यामुळं ना हे हा कारंजाचा आनंद लुटायला आलेल्या ज्या नागरिकांचं आरोग्य यामुळे धोक्यात येऊ शकणार आहे, अशा तऱ्हेचा आरोप इथल्या सांगलीमधील काही संघटनांनी केलेला आहे, सामाजिक कार्यकर्त्यांनी केलेला आहे. सध्या आपल्या बरोबर अनेक सामाजिक कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. नक्की या पाठीमागचा तांत्रिक बाबी काय आहेत आणि कशा तऱ्हेनं हा प्रोजेक्ट आयुक्त सत्यम गांधी यांनी रेमटून नेलेला आहे, या संदर्भात आपल्याशी चर्चा करण्यासाठी अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत. काय सांगाल? कारण
आता तुम्ही पाहिलं असेल की आम्ही पीपीई किट का घालून आलो. या खाणी काळ्या खाणीतलं जे पाणी आहे त्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात ई कोलाय ई कोलाय हा जीवजंतू मानवी विष्ठेमध्ये असून विष्ठा मिश्रित पाणी या काळ्या खणीमध्ये आहे आणि ते कारंजाच्या माध्यमातून हवेत उडवलं जातं आणि जे नागरिक हा शो पाहायला पैसे देऊन वीस रुपये तिकीट काढून येतात त्यांच्या अंगावर जे उडतं त्याचे लहान लहान थेंब त्यांच्या नाकात, तोंडात आणि डोळ्यात जाऊ शकतात आणि त्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात येऊ शकतं. तसं आम्हाला पैसे देऊन आमचं आरोग्य धोक्यात घालायचं नाही, म्हणून आम्ही आज आमची स्वतःची काळजी घेण्यासाठी पीपीई किट घालून आलेलो आहे. आमच्या जीविताचं जर काय बरं वाईट झालं, ज्या नागरिकांनी पीपीई किट जर घातलं नाही आणि त्यांच्या अंगावर जर हे ई कोलायुक्त पाणी पडलं, महिलायुक्त पाणी जर पडलं तर ते हमखास आजारी पडतात असं मेडिकल सायन्स सांगतंय. त्यामुळे हे पाणी गावाची घाण अंगावर उडवून घ्यायचा हा प्रकल्प आहे, त्याच्यासाठी पैसे मोजायचे आहेत. हा खरोखरच पर्यावरण पूरक प्रकल्प आहे का याचं उत्तर महापालिकेने द्यावं.
दलित सुधार वस्तीचा या ठिकाणी निधी वापरला गेलेला असा त्यांचा आरोप होतोय.
हो, याच्यामध्ये अण्णाभाऊ साठे दलित वस्ती सुधारणा केंद्र जी योजना होती त्याचे कोट्यावधी रुपये इथे वापरले आहे. याच्यामध्ये दलित वस्तीची सुधारणा काय झाली, काय सुधारणा झाली की गटारीचं आणि घाणीचं महिलायुक्त पाणी नागरिकांच्या अंगावर उडवायची ही सुधारणा झाली का? रस्त्याची रुंदी कमी केली ही सुधारणा झाली का? रस्त्याच्या बाजूला जी झाडं आहेत ती मारायची सुधारणा झाली का? रस्त्यामध्ये बांधकाम करायचं, बांधकाम परवाना न करता बांधकाम कसं करायचं ही सुधारणा झाली. हा परिपाठ महापालिकेने घालून घेत दिलेला आहे की बांधकाम परवाना न घेता रस्त्याच्या मार्जिनमध्ये बांधकाम कसं करायचं आणि त्याचं उदो उदो कसा करायचा, आम्ही किती चांगलं करतोय, हे अतिशय चांगलं उदाहरण महाराष्ट्र राज्यामध्ये झालेलं आहे, ते सांगलीमध्ये झालेलं आहे.
सामायिक क्षेत्रामध्येही अतिक्रमण केल्याचा आरोप अनेक होतोय.
हा, हो खरा आहे. त्याच्यासाठी आम्ही त्यांना विचारलेलं आहे, त्याचे कागदपत्रात या रस्त्याची रुंदी डीपी रिमार्क किंवा डीपी नकाशा आमच्याकडे आहे, त्याच्यामध्ये या रस्त्याची रुंदी अठरा मीटर आहे, हे डॉक्युमेंटेड आहे. कुणी आता जागेवर टेप टाकून मोजावं, बारा ते चौदा मीटर पेक्षा जास्त रुंदीचा रस्ता नाही. त्याच्यामध्ये या बाजूला गटार आणि त्या बाजूला पाच ते सहा फुटाचं फुटपाथ करायला लागलेले आहेत, म्हणजे आणि रस्त्याची रुंदी परत कमी होणार आहे. आणि हा झालेला घोळ, ही झालेली चूक, याच्यामुळे ट्रॅफिक कंजेशन होतं हे लक्षात आल्यानंतर प्रशासनाने, महापालिका प्रशासनाने अनेक चूक करायचा प्रयत्न करायला लागलेले आहेत की या रस्ता वन वे करा, म्हणजे इथं ट्रॅफिक, असा प्रस्ताव त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे दिलेला आहे आणि तो वाहतूक संनियंत्रण समितीमध्ये पुढच्या मीटिंगमध्ये येण्याची शक्यता नाकारता येत नाही.
आपल्याबरोबर सध्या शिवसेनेचे नेते आहेत शंभूराज काटकर, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. खरं तर या प्रकल्पाला शासनानं मंजुरी दिलेली नव्हती, कारण जो पर्यावरण विभाग जो आहे त्यांनी याला हा प्रकल्प करायला हे दिला होता, स्टे दिला होता.
मा अपाशवीय राजकीय इच्छाशक्ती येणारी महापालिकेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आम्ही काहीतरी सांगलीकरांसाठी मनोरंजनासाठी करतोय, आपल्याला काहीतरी करतोय म्हणून दाखवायसाठी हा उद्योग हा पालकमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन करून या कार्यक्रमाला सांगली मिरजेचे आमदार सुद्धा हजर होते. <coughs> या कार्यक्रमाच्या ठिकाणी जो काही उद्योग करून ठेवला आहे याच्या कायदेशीर घटनांच्याकडे कोण पाहतच नाही आहे. <coughs> आमची सगळ्यांची महत्त्वाची भूमिका अशी आहे की लोकांच्या अंगावर उडणारं मलमिश्रित पाणी ही बंद करा, लोकांच्या आरोग्याशी खेळणं बंद करा. लोकांनी टॅक्स रूपाने दिलेला जो पैसा आहे तो पैसा योग्य ठिकाणी खर्च करा. आम्हाला प्यायच्या पाण्याची गरज आहे, आम्हाला स्वच्छ पाण्याची गरज आहे, आम्हाला मलमिश्रित पाणी तोंडावर घ्यायची गरज नाही आहे. आमची जी भूमिका आहे ते शहरवासियांच्या विकासासाठीची आहे. आमची जी भूमिका आहे त्या शहराच्या नागरिकांच्या हितासाठीची आहे. तुम्ही कायदा पाळणारे लोक आहात, तुम्ही कायदा मोडू कसं शकता? नगर रचना विभागानं हा रस्ता केलाच कसा? पंधरा मीटरचा, बारा मीटरचा, तेरा मीटरचा, अठरा मीटरचा रस्ता असताना सामासिक अंतर आपण जर बघितलं, आत्ता आपण जिथं उभारलो इथंपर्यंतच्या मागचं जे बांधकाम आहे हे सगळं अतिक्रमण आहे. आता आपण बघतो हे चार फुटाचंच बांधकाम हे कायदेशीररित्या होऊ शकतंय आणि महापालिकेला आम्ही आयुक्तांना भूमिका मांडलेली आहे की तुमची खरंच भूमिका असेल, लोकहिताची भूमिका असेल आणि तुम्हाला लोकांच्यासाठी तुम्ही जे सामासिक अंतराचं कारण देऊन शंभर फुटीचं कॉलेज कॉर्नरचं जे गरज नसतानाचं अतिक्रमण पाडलंय, लोकांच्या भुकेशी तुम्ही खेळलाय, लोकांच्या उपयोगीशी तुम्ही खेळलाय. आता तुम्हाला वेळ आलेली आहे, बाप दाखवायचं नाही तर श्राद्ध घालायचं. एक तर हे बेकायदेशीर आहे म्हणून ते पाडायचं, अन्यथा कोर्टात दिलेल्या नोटिशीलाही तुम्ही उत्तर दिलेलं नाही आहे, कोर्टात सामोरं जायचं आणि मग कोर्टानं मारलेली जी तुम्हाला असलेले जे जोडे असतील ते भोगायचे. ही भूमिका.
नक्कीच आपल्या बरोबर सामाजिक कार्यकर्ते तानाजी रुईकर आहेत, त्यांची नेमकी प्रतिक्रिया याबाबत काय आपण जाणून घेऊया. हरित न्यायालयात जाण्याचा निर्णय तुम्ही घेतलेला आहे, कशा तऱ्हेनं ही भूमिका पार पडली?
हरित न्यायालयात जाण्यासाठी दावापूर्व नोटीस आम्ही महापालिका प्रशासनाला आणि तत्सम बांधकाम विभागाचे जे काही प्रमुख आहेत त्यांना दिलेले आहे. त्याचं कारण असं आहे की या प्र प्रकल्पाच्या अगदी समोर असलेला जो फुटपाथ आहे त्या फुटपाथवर असलेली जी काही झाडं आहेत, जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर झाडं आहे, आम्ही ते वृक्षगणना सुद्धा केलेले आहे, ते कुठल्या जातीचे त्याची नोंद सुद्धा आमच्याकडे आहे. त्यामुळं पूर्वी जे कॉन्क्रीट टाकलं गेलं ते डायरेक्ट मुळाशी टाकलं गेलंय, मुद्द्याला लागेल असं कॉन्क्रीट त्या ठिकाणी टाकलं गेलेलं आहे. आणि आम्ही नोटीस दिल्यानंतर साधारण एक वीतभरच काढण्याचा प्रयत्न करून आमच्या नोटीसीला केराची टोपली दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आम्ही थांबणारी माणसं नाही आहे, आम्ही लढणारी माणसं आहे. हरित न्यायालयामध्ये जाऊन शंभर टक्के कायदेशीर यांच्यावर कारवाई केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. पालकमंत्र्याच्या हस्ते हा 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 प्रकल्प उद्घाटन करून आम्ही काहीतरी चांगलं करतोय आणि सांगलीकरांना, महापालिका क्षेत्रातील सर्व नागरिकांना एक चांगलं काहीतरी देतोय असा केविलवाणा प्रयत्न आपल्याकडून झालेला आहे. तो हाणण्या हाणून पाडणार आम्ही आणि तुमच्यात जर हिंमत असेल तर खरोखर तुम्ही कारवाई करून दाखवावी.
खऱ्या अर्थानं इथलं जे बांधकाम आहे ते सिव्हिल इंजिनियरला कॉन्ट्रॅक्ट देऊन देणं अपेक्षित होतं, परंतु दुसऱ्याच एका कंपनीला त्यांनी दिलेलं आहे, विद्युत कंपनीला.
नक्कीच याच्यामध्ये बांधकाम विभागानं टेंडर काढणं अपेक्षित होतं, पण आमच्या माहितीप्रमाणे आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार हा ही टेंडर प्रक्रिया विद्युत विभागानं रा, राबवलेली आहे. म्हणजे कुठल्या पद्धतीनं आपण कामकाज करतो, तुम्हाला कोण विचारणार नाही असं वाटतंय का? सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेतले सगळे नागरिक काय वेडे वाटतात का तुम्हाला? कुठल्या म्हणजे प्रशासक, आम्हाला असं वाटलं की प्रशासक लागल्यानंतर अतिशय चांगले निर्णय होतील आणि शहरासाठी काहीतरी चांगले निर्णय घेऊन विकासाच्या गोष्टीनं किंवा मूलभूत प्रश्न सोडवण्याच्या गोष्टीनं प्रशासक म्हणून आयुक्त काम करतील असा आमचा एक भोळा समज होता आणि तो समज आता पूर्णपणे फसलेला आहे असंच म्हणावं लागेल.
नक्कीच या निमित्तानं सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे आयुक्त सत्यम गांधी यांनी जो प्रकल्प या काळ्या खणीमध्ये केलेला आहे तो प्रकल्प आता वादाच्या भोवऱ्यामध्ये अडकतोय, कारण या खणीमधलं जे पाणी आहे ते पूर्णपणे मलमिश्रित आहे, मूत्रमिश्रित आहे, दूषित आहे आणि या वाऱ्याच्या झोताबरोबर या कारंजाचं पाणी हे पाहायला आलेले, हे मनोरंजन करून घ्यायला आलेले लोक, आनंद लुटायला आलेल्या नागरिकांच्या नाकातोंडामध्ये जात आहे आणि त्यामुळे त्यांचं आरोग्य भविष्यामध्ये धोक्यात येण्याची शक्यता आहे. आणि त्यामुळे आपण बघू शकता हे सर्व जे सामाजिक कार्यकर्ते आहेत हे पीपीई किट घालून त्यांनी एक अनोख्या पद्धतीचं आंदोलन आज या ठिकाणी केलेलं आहे आणि याला विरोध या पीपीई किटच्या माध्यमातून, या अनोख्या आंदोलनाच्या माध्यमातून केलेला आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.